नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, महायुती सरकारला मतदानात भरभरून यश मिळवून देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. तर मित्रांनो, नव्या शासनाच्या आदेशानुसार पुन्हा नव्याने यासाठी अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. तर काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की महायुती सरकारला मतदानात भरभरून यश मिळवून देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. सांगली जिल्ह्यातील याचे सात लाख पंचवीस हजार लाभार्थी असून त्यातील सुमारे सहा लाख पन्नास हजार महिलांना नोव्हेंबर अखेरचे मानधन त्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. या योजनेचे आतापर्यंत सुमारे तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. आता निवडणुकीची आचारसंहिता संपली असून नव्या शासनाच्या आदेशानुस आदेशानुसार पुन्हा नव्याने यासाठी अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. सध्या या योजनेची वेबसाईट बंद आहे अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की महाराष्ट्र शासनाने दोन हजार चोवीस पंचवीस या अर्थसंकल्पीय महिल महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेच्या माध्यमातून एकवीस ते पासष्ट वर्षांच्या लाभार्थी महिलांना दरमहा आर्थिक सहाय्य देण्यात येत आहे. सांगली जिल्ह्यातील सुमारे सात लाख तीस हजार महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला. यामधील सात लाख पंचवीस हजार महिला या योजनेच्या लाभार्थी ठरल्या आहेत. अर्ज मंजूर झालेल्यांपैकी सुमारे सहा लाख पन्नास हजार महिलांच्या खात्यात चार महिन्यांचे म्हणजे सुमारे तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये जमा केले आहेत. सुमारे पंच्याहत्तर हजार महिलांचे अर्ज निवडणुकीच्या आचारसंहितेच्या कात्रीत अडकलेले आहेत. आता आचारसंहिता झाली असली तरी शासनाचा आदेश आल्यानंतरच उर्वरित महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर नवे अर्जही स्वीकारना स्वीकारणेही आता शासनाच्या आदेशानुसार सुरू करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, पुढे पाहू शकता की सांगली जिल्ह्यातील योजना लाडकी बहीणसाठी एकूण अर्जदार सुमारे सात लाख तीस हजार, यापैकी सात लाख पंचवीस हजार महिला ठरल्या पात्र. तसेच सहा लाख पन्नास हजार महिलांना तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी मिळाले. तसेच पुढे पाहू शकता की पंच्याहत्तर हजार महिलांना शासनाच्या आदेशानंतर पैसे मिळणार. शासनाच्या आदेशानंतर नव्याने अर्ज स्वीकारणार. सध्या ही वेबसाईट बंद आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की यामध्ये मित्रांनो आता नव्याने अर्ज स्वीकारण्यास सुरू होणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी ही महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.